लाईट नाही. माझे माणूस आला तुमचे वाटेल तिकडून अर्धी पेन तर तो मोरीवरच पडल. त्याच्यात जलजीवन वाल्या अख्खा रस्ता खणला. कोणाच्या आधारावर खणला? आपली जनतेची परमिशन घेतली काय? रस्ता खणून टाकला चिखलात निंडायचा आपल्या. मित्रांनो, एकच गोष्ट लक्षात ठेवा, जात मुंगीची पा कशी राहते एकीन, जात मुंगीची पा कशी राहते एकीन, न म्हणू सस्ताचे तारे दारी मित्रांनो, आपण भाजी नाही राहत, आपल्या हलक्या सारखी भाजी का आणून मटणाच्या ऐवजी मांदेली, त्याचा काटा खा का आपल्या? तो काटा काढून टाकल्यानंतर आपण आळशी काय काय कचरा करताना त्यात बसायला असा होता आपण, तर तो असा काटा टाकला काढून आंबाडीतून, दोन मिनिटात दहा बारा मुंग्या येत तर तो काटा घेऊन जात जात ना. पण दोन मिनिटात तो काटा मांदेलाचा घेऊन जात तर त्याची किती एकजूट होईल, तर मुंग्यांची किती एकजूट असेल. तर आपली माणसा काय काय आता मोर्चात खायला तिथं तर भात बांधायचा आहे त्यांना आहे दिला ना काय ऐकशी गेले का तुम्हाला तो विचार द्यावा. एखाद्याचा नवरा माजुरे असेल तो दांडूनच घेऊन हवा तिथं गेले तेच ना दिला खाया आहे का नाही ही परिस्थिती. पण आपल्या मागण्या, त्या मागण्यासाठी आपण या अधिकाऱ्यांच्या पुढे आलो तर त्यांच्या पुढं खाके ड्रेसवाले हजारो टांडू गेले आहेत का नाही? ते पुढे एकच गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, एवढा आपण काबाड कष्ट करून पुन्हा घाम घालून आणि जे आज आज जवळजवळ पूर्ण गाव पैशामध्ये असेल ग्रामपंचायत म्हणजे चिकार पैसा आपल्याला येतो, पण तो कुठे विल्हेवाट होय काहीच आपल्याला समजत नाही. का समजा लाईट नाही आमच्या पाण्यात, म्हणजे आज रेशनिंगवर जा राखे भेटत आहे तो कार्ड असा चांगला रेशन कार्ड तुमचा हवा एकदम लाडाचा, तो बिलात होती ते रेशन सकाळी जसा तसा झगडं, अरे सकाळी झाली लेट गेली तसा पण सांगतो, तुम्हाला टाइम आहे का नाही, कधीच याचा मला का दुसरं कामा नाही काय, तुम्हाला रेशनवर नाही शिवाय देत असं कधी दिले पैसा लोकांना पेनून सगळे का पैसा लोकांना पेनून.